वैष्णवीच्या हत्याकांडातील आरोपी राजेंद्र आणि त्याचे सर्व आरोपी यांना अटक झाली आहे, पण त्यांच्यावरती कडक कारवाईचा संदेश देण्यासाठी राजेंद्र या आरोपीची पूर्ण संपत्ती सरकारने जप्त करावी आणि त्याच्या घरावरती बुलडोजर चालवावं, अशी गृह विभागाकडे ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे. महाराष्ट्रात गेल्या काही काळात छोट्या मोठ्या घटनेत सुद्धा लोकांचे घरं पाडले, बुलडोजरची कारवाई झाली. मग या राजेंद्र हगवणेवरती बुलडोजरची कारवाई होणार आहे की नाही, असा प्रश्न सुद्धा आम्ही गृह विभागाला विचारतोय. मोठा संदेश दिल्याशिवाय वैष्णवीला न्याय मिळणार नाही आणि वैष्णवीला जर न्याय द्यायचा असेल तर कडक कारवाई करावी लागेल. भविष्यात कोणतीही वैष्णवी अशी गुदमरून आणि तडफडून मरणार नाही, यासाठी अशा नराधमावरती कठोर कारवाई झाली पाहिजे आणि यांची सर्व संपत्ती जप्त करून यांच्या बिल्डिंगवरती बुलडोजर चाललं पाहिजे, अशी सुद्धा ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे. फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून तात्काळ सर्वांना जन्मठेपेची शिक्षा झाली पाहिजे, ही ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे.